नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता अंतिम प्रभाग रचना जाहीर. शासनाचे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे आदेश आणि राज्य निवडणूक आयोगाचे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या मान्यतेनुसार सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता प्रभाग रचना तयार करण्यात आली होती. या अनुषंगाने तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली होती. नागरिकांकडून प्रभाग रचनेवर हरकती व सूचना सादर करण्यासाठी तीन ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस असा कालावधी देण्यात आला होता. या कालावधीत एकूण अडतीस हरकती प्राप्त झाल्या. जिल्हाधिकारी यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी घेऊन संबंधितांना हरकती आणि सूचना सादर करण्याची संधी दिली. एकूण प्राप्त हरकतींपैकी तीन हरकती सर्वसाधारण स्वरूपाच्या होत्या, तर पस्तीस हरकती प्रभाग रचनेवर परिणाम करणाऱ्या स्वरूपाच्या होत्या. सुनावणीतील सर्व मुद्दे विचारात घेऊन जिल्हाधिकारी यांनी अंतिम अहवाल नगरविकास विभागामार्फत राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केला. राज्य निवडणूक आयोगाने या अहवालाचा सखोल विचार करून प्रारूप प्रभाग रचनेतील एकूण दहा प्रभागांमध्ये प्रभाग क्रमांक सहा, दहा, अकरा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, एकोणीस, वीस, एकवीस बदलासह सोलापूर महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना दहा ऑक्टोबर रोजी मंजूर केली आहे. प्रारूप प्रभाग रचनेवर प्राप्त अडतीस हरकतींपैकी राज्य निवडणूक आयोगामार्फत मान्य करण्यात आलेल्या आठ हरकतींच्या अनुषंगाने करण्यात आलेले काही प्रमुख बदल याप्रमाणे: प्रभाग क्रमांक सहा मधून लक्ष्मी विष्णू चाळ व एक्झिबिशन हॉल परिसर प्रभाग क्रमांक पंधरामध्ये समाविष्ट. प्रभाग क्रमांक पंधरामधून मुल्लाबाबा टेकडी, चमनशहा टेकडी परिसर प्रभाग क्रमांक चौदामध्ये समाविष्ट. प्रभाग क्रमांक चौदामधील अश्विनी हॉस्पिटल परिसर प्रभाग क्रमांक सोळामध्ये समाविष्ट. प्रभाग सोळामधील विकासनगर, ई एस I hospital, ईदगाह मैदान परिसर प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये समाविष्ट. प्रभाग एकवीसमधील काही भाग प्रभाग वीसमध्ये समाविष्ट. प्रभाग वीसमधील स्वागतनगर परिसर प्रभाग एकोणीसमध्ये समाविष्ट. प्रभाग एकोणीसमधील विनायकनगर परिसर प्रभाग बारामध्ये समाविष्ट. प्रभाग अकरामधील कोटानगर लगत असलेला परिसर प्रभाग दहामध्ये समाविष्ट. राज्य निवडणूक आयोगाने मंजूर केलेल्या या अंतिम प्रभाग रचनेनुसार सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी पुढील प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. संबंधित नकाशे, प्रभागांची यादी व तपशील महानगरपालिका मुख्य कार्यालयातील काउन्सिल हॉल तसेच क्षेत्रीय कार्यालय येथे आणि महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर W W W dot Solapur corporation dot G O V dot in येथे नागरिकांच्या पाहणीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.